देशमुख यांच्या झालेल्या खुनाच्या निषेधार्थ जे काही आरोपपत्र आता वकील साहेबांनी सांगितलं की दाखल केलेले आहेत, त्या संदर्भात काही त्रुटी आहेत, या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून मी तुम्हाला एक दोन महत्वाचे मुद्दे या निमित्तानं मांडतो. हा आमचा लढा कुठल्या पक्षाच्या, कुठल्या जातीच्या, कुठल्या धर्माच्या, कुठल्या नेत्याच्या, सत्ताधाऱ्यांच्या आणि विरोधी पक्षाच्या विरोधात नाही. हा आमचा लढा फक्त मानवतेसाठी आहे. आज सगळ्यांनी सांगितलं की संतोष भाई यांचा खून कशा पद्धतीने करण्यात आला आणि आम्ही जे यंग जनरेशन याच्यामध्ये काम करते, गेले 4 दिवस झालं विचार करतोय की एखाद्या व्यक्तीला जर चापट मारायची म्हणलं तर लोक 10 वेळेस विचार करते. ज्या पद्धतीने हा खून झालाय आणि खून करणारे आरोपी आहेत आणि त्यांची पार्श्वभूमी मागची बघितली तर मागच्या आरोपामध्ये त्यांना सुटका दिली म्हणून त्यांनी एवढा मोठा हत्याकांड केलं, याचा विचार आपण केला पाहिजे. कुठंतरी गृहमंत्र्याचा राजीनामा मागून, सत्ताधाऱ्याला विरोध करून, कुठल्या तरी जातीच्या विरोधात लढा करून हा विषय संपणार नाही. आपल्याला जर ह्या सगळ्या गोष्टीच्या मुळाशी जायचं असेल तर सगळ्यात महत्वाची गोष्ट, मूळ कुठं चालू होतं, ज्या व्यक्तीचे रोज 300-300 टिप्पर त्या ठिकाणी कुठलाही कसलाही सरकारी कुठलाही रॉयल्टी न भरता चालतात, जो माणूस हजारो करोडो रुपये रोज कमवतो, जो माणूस एकही रुपया प्रशासनाला देत नाही, मग ह्याची पार्श्वभूमी वकील साहेब गेली ह्या खुनापुरती आहे का? किती वर्ष झालं तिथले हे टिप्पर चालू आहे, किती वर्ष झालं त्या बीड जिल्ह्यामध्ये यांचं साम्राज्य चालू आहे, कशा पद्धतीने तिथल्या प्रशासनाला हाताशी धरून तुम्ही आज असं म्हणू नका की हा मराठा समाजाचा खून झालाय. कितीतरी तुम्ही असा लढा उभा करू नका की हा विशिष्ट समाजाचा लढा आहे आणि विशिष्ट समाजाच्या विरोधात आहे. हा लढा फक्त मानवतेसाठी आहे, ही सगळ्यांनी पहिल्यांदा लक्षात घ्यावं. कितीतरी त्या ठिकाणी शेकडो मर्डर झालेत, पण हा जो खून झालाय ह्या खुनाला तिथली पार्श्वभूमी सगळ्यांनी, सगळ्याच राजकीय पक्षाच्या नेत्यांनी तो विषय धरला आणि हा विषय आपल्या समोर आलाय. ह्याच्या आधी ह्याच्यापेक्षा बेकार, मग अशी संभाजी महाराजांचं उदाहरण दिलं, पण ह्याच्यापेक्षा बेकार कितीतरी तिथं खून झाले, याची पार्श्वभूमी कोण बघणार आहे? फक्त ह्या 7 जणांना आरोपी करून हा विषय मिटणार आहे का? आणि ह्या ठिकाणचाच विषय नाही, ज्या ज्या ठिकाणी अशा पद्धतीने चुकीचे पैसे मिळवले जातात आणि चुकीच्या गोष्टीला पाठबळ दिलं जातं. आज संतोष भैयाचा मर्डर झालाय, उद्या कुणाचा तर होईल. प्रत्येक वेळेस आपण रस्त्यावर यायचं, आंदोलन करायचे, कुठल्या तरी नेत्याला टार्गेट करायचं, सत्ताधाऱ्याला टार्गेट करायचं, विरोधकांना टार्गेट करायचं, एवढ्या पुरता आपला विषय नाही. हा मानवतेचा विषय आहे आणि मानवतेच्या विषयासाठी आपल्याला सगळ्यांना एक दिलानी, एक विचाराने, एक धर्माने, एक जातीने येऊन लढलं तरच आपण मानवतेसाठी लढू, एवढंच माझं वैयक्तिक मत या निमित्तानं सांगतो. जे काही तुम्ही वकील साहेबांनी सांगितलं की ह्याला सह आरोपी करायला पाहिजे, त्याला सह आरोपी करायला पाहिजे, ह्याच्याबरोबर ह्या करण्यामागची जी वृत्ती ही आहे, ही ओळखली पाहिजे. एवढंच मी एक लहान छोटासा यातला एक घटक म्हणून आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून करतो. आणि ही वृत्ती संपवण्यासाठी ह्या पद्धतीचं आंदोलन फक्त संतोष भैया देशमुखांच्या ह्या खुनापुरतं नाही, तर येणाऱ्या काळामध्ये कुठल्याच व्यक्तीचा, सर्वसामान्य व्यक्तीचा सुद्धा अशा पद्धतीनं खून होणे किंवा कुणावर अत्याचार होणे, एवढीच भावना या निमित्तानं व्यक्त करतो. आजपर्यंत बार्शी शहर आणि तालुक्यामध्ये कुणीही कुठल्याही प्रकारचं आंदोलन न पुकारता आत्मनिर्भरपणे स्वतःच्या मनामध्ये कुठंतरी मानवतेच्या आणि या रक्षणाच्यासाठी आपण लढा देत आलो आहे आणि ते आंदोलन आजपर्यंत महाराष्ट्रात एक दिशादर्शक झालेलं आहे.
आपले बार्शीचे भूमिपुत्र स्वर्गीय संतोष भैया देशमुख यांची जी मागील ते ज्या ठिकाणी वास्तव्यास होते, ज्या ठिकाणी त्यांनी स्वतःचं अस्तित्व सिद्ध केलं होतं, सरपंच म्हणून काम करत होते आणि मग काही कारणांमुळे त्यांची त्या ठिकाणी निर्घृण हत्या केलेली होती, तेव्हासुद्धा बार्शीकरांचा जो काही जनक्षोभ आहे तो उफाळून आलेला होता.
या आंदोलनाच्या निमित्तानं मी एवढंच सांगतो.
मात्र 2 दिवसांपूर्वीपासून ज्या काही फोटोज त्या ठिकाणी समोर आल्या आणि ते पाहून कोणत्याही एका संवेदनशील व्यक्ती जो असणार आहे त्यांच्या ज्या काही भावना आहेत ते उफाळून आलेल्या आहेत, जनतेमधला जो काही रोष आहे तो त्या ठिकाणी उफाळून आलेला आहे आणि ती बार्शीची भूमिपुत्र असल्यामुळे साहजिकच आहे का बार्शीमधल्या भावना अतिशय त्या ठिकाणी आपल्या लोकांच्या तीव्र आहेत. आज आपल्या बार्शी तालुक्यामध्ये शहरातच नाही तर प्रत्येक गावागावामध्ये सुद्धा त्या ठिकाणी जे तालुका बंदची हाक दिलेली होती त्या ठिकाणी लोकांनी स्वतःहून उत्स्फूर्त त्या ठिकाणी प्रतिसाद दिलेला आहे आणि सगळीकडे निषेध म्हणून त्या ठिकाणी काम त्या ठिकाणी बंद केलेलं आहे. खरं तर आता असं मत प्रशासकीय अधिकाऱ्यांनी आपलं मांडायचं नसतं, मात्र दुर्घटना जी काही झालेली आहे ती एवढी क्रूर आणि मानवतेला काळीमा फासणारी आहे तर निश्चितच त्याचं कोणतंही समर्थन, कारण मागे 8, 10, 20 किंवा जेवढा आयुष्यातलं आपल्याला कळतं तेवढ्यातलं जरी कुठली एखादी अशी घटना पाहिली तरी अशी क्रूर घटना घडल्याचं मला तरी कधी आठवत नाही. त्यामुळे आपण जे काही निवेदन या ठिकाणी दिलेलं आहे, तुमचा जो काही निषेध या ठिकाणी व्यक्त केलेला आहे, आपल्या भावना निश्चितपणाने योग्य पद्धतीने शासनापर्यंत पोहोचण्याची मी